नमस्कार, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोर वीरांगना झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी माहिती जाणून घेऊया. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणावीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस रोजी उत्तर प्रदेशातील काशी येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे होते. त्यांचे वडील बिठूरच्या दरबारात पेशवे आणि आधुनिक विचारसरणीचे होते, जे मुलींच्या स्वातंत्र्यावर आणि त्यांच्या शिक्षणावर विश्वास ठेवत होते. त्यांच्या आईचे नाव भागीरथीबाई असे होते. लक्ष्मीबाई अवघ्या चार वर्षाच्या असताना त्यांचे निधन झाले. लक्ष्मीबाईंचे बालपणीचे नाव मणिकर्णिका असे होते, म्हणून त्यांना लहानपणी सर्वजण मनू म्हणायचे. राणी लक्ष्मीबाई यांनी शिक्षणासह कसरत, घोडेस्वारी, मल्लखांब, तलवारबाजी या विद्या पारंगत केल्या. त्यांचा विवाह झाशी संस्थानाचे राजे गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला, तेव्हा त्यांचे नाव बदलून लक्ष्मी असे ठेवण्यात आले. लक्ष्मीबाईंच्या तीन महिन्याच्या मुलाच्या निधनानंतर गंगाधररावांनी झाशी संस्थानाला वारस असावा म्हणून जवळच्या संबंधातील मूल दत्तक घेतले. त्याचे नाव दामोदर ठेवण्यात आले. पुत्रशोकामुळे गंगाधररावांचे लवकरच निधन झाले. पुढे इंग्रजांनी डावपेचांनी दत्तक विधान नामंजूर करून झाशी संस्थान ब्रिटिश सरकारात विलीन करण्यात आले. त्यावेळीच स्वाभिमानी राणीने मी माझी झाशी देणार नाही असे स्फूर्तिदायक उद्गार काढले. यानंतर इसवी सन अठराशे सत्तावन्नमध्ये स्वातंत्र्य युद्धाचा उठाव हा संपूर्ण हिंदुस्थानात झाला. या उठावात सहभागी होऊन अनेक महिलांनी या युद्धात राणी लक्ष्मीबाईंची साथ दिली. आपल्या लहान मुलाला पाठीशी बांधून राणी लक्ष्मीबाई इंग्रजांशी प्राणपणाने लढल्या.
इंग्रजांच्या सैन्यबळापुढे राणी लक्ष्मीबाईंचा निभाव लागला नाही. त्या जखमी होऊन खाली पडल्या. क्रूर इंग्रजांच्या हाती आपला देह लागू नये म्हणून अखेर अठरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी त्यांनी वीरमरण स्वीकारले. अशा या थोर रणरागिणी वीरांगना झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना कोटी कोटी वंदन. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.